कराड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक रंगतदार स्वरूपात आलेली आहे. आज शेवटच्या दिवशी दुपारी 3 वाजेपर्यंत अर्ज भरण्याची मुदत होती. मुदत संपल्यानंतर काही वेळातच भारतीय जनता पार्टीतर्फे कराडचे माजी ज्येष्ठ नगरसेवक विनायक अण्णा पावसकर यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर केलेली आहे. आणि थोड्या वेळातच आता समजते की राजेंद्र सिंह यादव म्हणजे शिवसेनेचे सातारा जिल्हा समन्वयक यांना लोकशाही आघाडीतर्फे पाठिंबा देऊन नगराध्यक्ष पदाची उमेदवारी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आता कराड शहरामध्ये खरी लढत पाहायला मिळणार आहे ते विनायक अण्णा पावसकर भाजपचे आणि राजेंद्र सिंह यादव हे शिवसेनेचे असले तरी ते यशवंत विकास आघाडीतर्फे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारी रेसमध्ये आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात नगराध्यक्ष कोण असेल, विनायक अण्णा पावसकर की राजेंद्र सिंह यादव, या येत्या काळात म्हणजे 2 डिसेंबरला समजेल. 3 तारखेला निकाल आहे. 3 तारखेनंतर कराडचे राजकारणाचे चित्र स्पष्ट होईल. कैलास तोरडे, maharashtra news, कराड.